ठरणार आहे. आज आपण चर्चा करणार आहोत भारतातील न्यायव्यवस्थेवर. भारतात न्यायव्यवस्था कशा पद्धतीची आहे, भारतात न्यायव्यवस्था न्यायव्यवस्था भारतातील आणि या न्यायव्यवस्थेमध्ये कोणते कोणते घटक आहे, मग तुमची जनहित याचिका काय आहे वगैरे, या सर्वांची चर्चा आपण प्रश्न उत्तराच्या माध्यमातून करणार आहोत. तर तुम्हाला यामध्येच इयत्ता आठवीच्या पुस्तकातील भारतातील न्यायव्यवस्थेचा स्वाध्याय सुद्धा कंप्लीट होणार आहे आठवीच्या विद्यार्थ्यांचा. आणि जे काही एम पी एस सीची तयारी करतात विद्यार्थी, जे काही स्पर्धा परीक्षांची तयारी करतात त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा घटक या ठिकाणी ठरणार आहे. जास्त वेळ न दवडता आपण सुरू करूया आपण आपला आजचा घटक. चला, पहिले आपण काही थोडेसे या ठिकाणी एक एम सी क्यू सारखे प्रश्न घेतलेले आहेत. त्यामध्ये दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहायची आहे तुम्हाला. आता जेव्हा तुम्हाला असा प्रश्न येतो योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा, छोट्या मुलांसाठी सांगतोय, कायद्याची निर्मिती टिंबटिंब करते, मग जे अचूक उत्तर आहे ते अचूक उत्तर यामध्ये भरायचं आणि हे पूर्ण विधान पुन्हा लिहायचं आहे. म्हणजे तुम्हाला उत्तरामध्ये काय करावं लागेल, याचं सपोज कायद्याची निर्मिती कोण करतं, कायदेमंडळ करतं, मंत्रिमंडळ करतं का न्यायमंडळ करतं का कार्यकारी मंडळ करतं. याचं अचूक उत्तर जर तुम्हाला म्हटलं तर कायद्याची निर्मिती कायदेमंडळ करत असतं. हे जे आपला पहिला ऑप्शन आहे कायदेमंडळ, तर कायद्याची निर्मिती कोण करतं, कायदेमंडळ. म्हणून लिहिताना उत्तर लिहिताना तुम्हाला ते पूर्ण लिहावं लागणार आहे, की असं नुसतं कायदेमंडळ लिहून चालणार नाही, कारण काय तुम्हाला विधान पूर्ण पुन्हा लिहायचं सांगितलेलं आहे. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी उत्तर नुसतं कायदेमंडळ लिहून चालणार नाही, तर ते त्यासाठी तुम्हाला पूर्ण सेंटेन्स ते त्या ठिकाणी घ्यावं लागणार आहे. तर कायद्याची निर्मिती ही कोणाद्वारे होत असते, कायदेमंडळाद्वारे होत असते. त्यानंतर पुढचं जो आहे, सर्वोच्च न्यायालयाची न्यायाधीशाची नेमणूक कोण करतं. सर्वोच्च न्यायालय आपल्याला माहिती आहे सुप्रीम कोर्ट, आणि त्या ठिकाणी जे न्यायाधीश नेमले जातात या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतं. यासाठी ऑप्शन दिलेले आहे प्रधानमंत्री म्हणजे पंतप्रधान, राष्ट्रपती, गृहमंत्री, सरन्यायाधीश. तर सरन्यायाधीश हा त्याची हे करतो, परंतु कोणाच्या सल्ल्याने करतो, राष्ट्रपतीच्या. म्हणून या ठिकाणी उत्तर काय येईल, राष्ट्रपती. सरन्यायाधीशाची नेमणूक राष्ट्रपती करतात आणि इतर न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपतीच करतात, परंतु सरन्यायाधीशांच्या मदतीने ते करत असतात. परंतु याचं अचूक उत्तर तुम्हाला लिहावं लागेल, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात. कोण करतं, तर उत्तर लिहावं लागेल आपल्याला राष्ट्रपती. त्यानंतर पुढं आपण काही संकल्पना आहेत बघा, अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न असतो. आता जे काही विद्यार्थी कुठं स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतील त्यांना ही संकल्पना माहीत असणं गरजेचं आहे. न्यायालयीन पुनर्विलोकन, न्यायालयीन पुनर्विलोकन हा शब्द तुम्ही ऐकला असेल, परंतु काय आहे न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणजे संविधानातील संविधानाला देशातील सर्वोच्च कायदा आपण मानतोय मानतोय सगळेच जण मानतोय. आता या कायद्याचं म्हणजेच संविधानाचं रक्षण करण्याची महत्त्वाची जबाबदारी कोणाची आहे तर सर्वोच्च न्यायालयावरती असते. मग संविधानाचा अवमान होईल किंवा संविधानाशी विसंगत असे कायदे संसदेला करता येत नाही. आता संसदेमध्ये कोण असतं तर लोकसभा, राज्यसभा म्हणजे आपण दिलेले आणि नियुक्त काही खासदार राज्यसभेतील अशा मिळून संसद तयार झालेली असते. मग संविधानाच्या विरोधात जर अशी धोरणे आली तर कार्यकारी मंडळाला ती स्वीकारता येत नसतात. कायदे मंडळाने पारित केलेले स्वीकारलेले कायदे, कार्यकारी मंडळाने स्वीकारलेले एखादे धोरण, आदेश जर संविधानाचा अवमान करणारा असेल, अपमान होत असेल संविधानाचा, तर असे कायदे, धोरण वा कृती बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार हा सर्वोच्च न्यायालयाला दिलेला आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचा हा जो काही अधिकार आहे या अधिकारालाच न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार असे म्हणतात. काय मग न्यायालयीन पुनर्विलोकन? तर संविधानात हा देशातील सर्वोच्च आहे, याला कायद्याचं रक्षण करण्याची जबाबदारी या संविधानाची सर्वोच्च न्यायालयावर आहे. मग संविधानाचा अवमान होईल, संविधानाची विसंगत एखादी कायदे जर कुठं धोरणं कार्यकारी मंडळाला ती स्वीकारता येत नसतात आणि अशी जर कायदे मंडळाने पारित केलेली स्वीकारलेली काही का धोरण असेल, आदेश असेल, तर असे कायदे आणि धोरण हे बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला जो आहे त्या अधिकारालाच न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार असं म्हटलं जातं. अतिशय महत्त्वपूर्ण ही संकल्पना म्हणावं लागेल न्यायालयीन पुनर्विलोकनाची. त्यानंतर जनहित याचिका आपण ऐकतो, जनहितार्थ याचिका. आता काय असतं जनहितार्थ याचिका, कोणत्या याचिकेला समजतं? अनेक याचिका दररोज आपण बघतो कोर्टमध्ये दाखल होत असतात आणि त्यामधली जनहित याचिका किंवा जनहितार्थ याचिका कोणत्या याचिकेला म्हणायचं तर सर्वसामान्य जनतेच्या दृष्टिकोनातून, बघा सर्वसामान्य जनतेच्या दृष्टिकोनातून सार्वजनिक प्रश्न, वैयक्तिक नव्हे, सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी जनतेच्या वतीने दाखल करण्यात आलेली याचिका म्हणजेच जनहित याचिका किंवा जनहितार्थ याचिका. अशा जनहितार्थ याचिका एखादी व्यक्ती, एखादा सामाजिक गट, संघटना न्यायालयात दाखल करू शकतात. अशा प्रकारच्या याचिकांना फारसा खर्च सुद्धा येत नाही, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. जनहितार्थ याचिका अनेक वेळा तुम्ही न्यूज पत्रावर, न्यूज वर्तमानपत्रामध्ये किंवा कुठेतरी एखाद्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियावर किंवा सोशल मीडियावर आपण हे शब्द ऐकत असतो, तेव्हा हे जनहित याचिका म्हणजे काय हे आपल्याला महत्त्वाचं गोष्ट लक्षात घ्यायला हवी. तर सर्वसामान्य जनतेच्या दृष्टिकोनातून सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी जी याचिका एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या गटाच्या किंवा एखाद्या संघटनेच्या माध्यमातून न्यायालयात दाखल केली जाते, अशा याचिकेला जनहितार्थ याचिका असं म्हटल्या जातं. त्यानंतर दिवाणी आणि फौजदारी कायदा अनेक वेळा आपण पाहतो, दिवाणी कोर्ट, फौजदारी कोर्ट. मग दिवाणी कायदे कोणते, फौजदारी कायदे कोणते? तर भारतातील जी काही कायदा पद्धती आहे, कायदा पद्धतीच्या दोन शाखा मानल्या जातात, एक दिवाणी कायदा, दुसरा म्हणजे फौजदारी कायदा. या संकल्पना आपल्याला पुढच्या पुढील प्रमाणे मांडता येतील. त्यामध्ये बघा, पहिलं जर म्हटलं तर दिवाणी कायदा. पहिला दिवाणी कायदा, एखाद्या व्यक्तीच्या हक्कावर गदा येणारे तंटे असतील, दिवाणी कायद्याअंतर्गत ते येत असतात. हे व्यक्तीच्या हक्कावरच झालं. समजा जमिनी संबंधीचे वाद असतील, संपत्तीविषयीचे वाद असतील, भाडे करार, घटस्फोट, हे या संबंधीचे जे काही दावे ते दिवाणी कायद्यानुसार चालवले जातात. आणि फौजदारी कायदा, फौजदारी कायदा म्हणजे चोरी असेल, दरोडे असेल, हत्या असेल, दहशतवादी कृत्य असेल इत्यादी गंभीर स्वरूपाचे जे काही गुन्हे आहे हे फौजदारी कायद्याच्या आधारे चालवले जात असतात. या गुन्ह्यासंदर्भात प्रथम माहिती अहवाल म्हणजे एफ आय आर, प्रथम माहिती अहवाल ज्याला आपण म्हणतो first information report, F I R पोलिसाकडे सादर केला जातो. नंतर एफ आय आरच्या सहाय्याने पोलीस गुन्ह्याचा शोध लावतात, न्यायालयात खटला दाखल केला जातो, गुन्हा सिद्ध झाल्यानंतर गंभीर स्वरूपाच्या शिक्षा दिल्या जातात. अशा प्रकारे जे काही गुन्हे आहेत हे सर्व फौजदारी कायद्यामध्ये समाविष्ट आहेत. कोणत्या कायद्यामध्ये आहेत? तर हे गुन्हे फौजदारी कायद्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. म्हणून <coughs> सॉरी दिवाणी आणि फौजदारी कायदे आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतरची एक संकल्पना आहे न्यायालयीन सक्रियता. न्यायमंडळे काही खटल्याच्या निकालातून सामाजिक न्याय, समता प्रस्थापित करण्याबाबत सक्रिय भूमिका घेत असतात. आता न्यायमंडळे काय करतात? सक्रिय भूमिका घेत असतात एखाद्या खटल्याच्या निकालातून सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी. न्यायमंडळे संविधानाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेत असतात. आदिवासी असतील, कामगार असतील, मागासवर्गीय, बालके, स्त्रिया असे दुर्बल आणि वंचित घटकांना कायद्याचे संरक्षण देण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी असतो. आणि सार्वजनिक हिताच्या दृष्टीने सादर करण्यात येणाऱ्या जनहितार्थ याचिका ही बाब न्यायालयाची सक्रियता दर्शवते. यालाच न्यायालयीन सक्रियता म्हटला. की एखादा वंचित घटक असेल, आदिवासी, कामगार, मागासवर्गीय, बालके, स्त्रिया यासारखे, किंवा एखाद्या खटल्यातून सामाजिक समता प्रस्थापित करायचे, त्यावेळेस सक्रिय सहभाग हा न्यायालयाचा असतो. याला न्यायालयीन सक्रियता असे म्हटल्या जाते. आता काही प्रश्न आहे, समाजात कायद्याची गरज का असते? आपण समाजात वावरत असताना आपल्याला असं दिसून येतं की समाजामध्ये विविध आचार विचार, वेगवेगळे दृष्टिकोन, श्रद्धा, संस्कृती असणारे अनेक व्यक्ती समूह राहत असतात आणि त्यांच्यात निर्माण होणारे जे काही वाद आहेत ते शांततेच्या आधारे, कायद्याच्या आधारे, कुठंतरी संविधानाच्या आधारे सोडवण्यासाठी आपल्याला कायद्याची गरज पडत असते. कायद्याच्या आधारे सामाजिक न्याय, समता प्रस्थापित करता येते. स्वातंत्र्य आहे, समता आहे, बंधुता, लोकशाही यासारखी जी काही मूल्य आहेत आपल्या संविधानामध्ये घालून दिलेली, या मूल्यांचं फायदे लोकांना समजावून देण्यासाठी कायद्याची खूप मोठी मदत होते. या कायद्यामुळेच लोकांचे मूलभूत हक्क जे काही फंडामेंटल राईट्स आहेत आपल्या संविधानामध्ये कलम बारा ते पस्तीस पर्यंतचे, तर त्या फंडामेंटल राईटचं संरक्षण करण्यासाठी कायद्याची गरज असते. कायद्याचे राज्य प्रस्थापित झाले की कोणाची हुकुमशाही निर्माण होत नाही आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीने जीवन जगण्यासाठी कायदे महत्त्वपूर्ण असतात. म्हणून समाजामध्ये कायद्याची गरज असते. कायदे नसते तर सगळीकडे स्वैराचार तयार झालेला असता आपल्याला. म्हणून तुम्हाला कायद्याची गरज अतिशय महत्त्वाची आहे समाजामध्ये. सर्वोच्च न्यायालयाची कार्य कोणती आहेत ते स्पष्ट करा. मग सर्वोच्च न्यायालयाची कार्य सांगताना आपल्याला पुढील प्रमाणे सांगता येतील की केंद्र शासन आहे, मग केंद्र शासन विरुद्ध एक किंवा अनेक घटक राज्य, केंद्र शासन व काही घटक राज्य विरुद्ध काही घटक राज्य, घटक राज्य विरुद्ध घटक राज्य यांच्यामध्ये निर्माण होणारे जे काही वाद आहेत हे सर्वोच्च न्यायालय सोडवतं. नागरिकांच्या फंडामेंटल राईट्स मूलभूत हक्काचं संरक्षण करण्याचे काम सर्वोच्च न्यायालय करतं. आपण दिलेल्या कनिष्ठ न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचा पुनर्विचार करायचं साठी आपण सर्वोच्च न्यायालयाकडे जाऊ शकतो. सार्वजनिक महत्त्वाच्या प्रश्नावरील कायदेशीर बाजू समजून घेण्यासाठी राष्ट्रपतींना सल्ला विचारला असता तो राष्ट्रपतींना सल्ला देण्याचं काम सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून होतं. तर ही सर्वोच्च न्यायालयाची आपल्याला तीन चार प्रकारची कार्य थोडक्यात सांगता येतील. तसे अनेक कार्य आहेत, परंतु हे चार महत्त्वाची कार्य आपल्याला सांगता येतील. भारतात न्यायमंडळ स्वतंत्र ठेवण्यासाठी कोणत्या तरतुदी आहेत? तर भारतात न्यायमंडळ स्वतंत्र ठेवण्यासाठी भारतीय संविधानामध्ये काही महत्त्वाच्या तरतुदी करून ठेवण्यात आलेल्या आहे. त्यामध्ये सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक ही राष्ट्रपतीकडून होत असते. सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाचे जे काही न्यायाधीश आहे येथे कुठलेही राजकारण नको म्हणून राष्ट्रपतीकडून होत असते. नियुक्तीबाबत राजकीय दबाव निर्माण होत नाही. न्यायाधीशांना सेवा काळाची शाश्वती असते. क्षुल्लक कारणावरून, राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्या कारणावरून त्यांना पदमुक्त करता येत नाही. पदच्युतही त्यांना सहसा करता येत नाही. न्यायाधीशाचे वेतन भारताच्या संचित निधीतून होते, त्याबाबत चर्चा करण्याचा अधिकार कुठलाही संसदेला नसतो. न्यायाधीशाच्या कृती निर्णयावर व्यक्तिगत टीका करता येत नाही. न्यायालयाचा अवमान हा गुन्हा समजला जातो. म्हणून ह्या तरतुदी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात की भारतात न्यायमंडळ हे स्वतंत्र अबाधित राहण्यासाठी ह्या तरतुदी महत्त्वपूर्ण आहेत. आता एक तक्ता या ठिकाणी दिलेला आहे इयत्ता आठवीच्या पुस्तकात बघा. न्यायमंडळाची रचना जर आपण आप थोडक्यात अभ्यास केला त्याच्यावरून तुम्हाला लगेच भरता येईल. आता सरन्यायाधीश, सरन्यायाधीश कुठे असतो तर हे तुम्हाला लिहिता यायला पाहिजे. तर सर्वोच्च न्यायालयात कुठे असतो? सर्वोच्च न्यायालय येथे सरन्यायाधीश असतो. उच्च न्यायालयात कोण असतं? त्यानंतर जिल्हा न्यायाधीश हा कुठं असतो हे तुम्हाला या ठिकाणी इथं मुख्य न्यायाधीश असतो. या ठिकाणी जिल्हा न्यायाधीशाचा जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीश, हे तुम्हाला या ठिकाणी सांगता यायला पाहिजे. ह्या तीन गोष्टी महत्त्वपूर्ण आपल्याला या ठिकाणी भरता येतील. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपण आज जनहित याचिका, त्यानंतर न्यायालयीन सक्रियता, न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार यासारख्या महत्त्वाच्या दोन तीन कन्सेप्ट बघितलेल्या आहेत. यासारख्याच अजूनही कन्सेप्ट आपण बघणार आहोत आणि ते बघण्यासाठी वेळोवेळी अपडेट राहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, केलं नसेल.